राज्याचे नेतृत्व करणाऱ्या नाईक परिवारासमोर कुटुंबातील फुटीमुळे डोकेदुखी. नाईक घराण्याने वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक यांच्या रूपाने महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले. नाईक घराण्याकडे पन्नास वर्ष कॅबिनेट मंत्रिपदही होते. परंतु पुसदची शीव ओलांडली की नाईकांचे वर्चस्व संपले. जिल्ह्यातही नाईकांची सत्ता अबाधित नाही. आता तर बंगल्यातच तीन झेंडे फडकताना दिसत आहे. नाईक कुटुंबामध्ये जी फूट दिसत आहे त्याला मनोहरराव नाईकांची धरसोड वृत्ती कारणीभूत आहे. सर्वप्रथम त्यांनी निलय नाईक हे त्यांचे पुतणे वकिलीची पदवी मिळवून पुसदला आल्यावर आपले राजकीय वारस म्हणून त्यांना पुढे केले. पंचवीशीत असताना यवतमाळ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि लाल दिव्याची गाडी दिली. त्यानंतर भावी आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहण्यात येऊ लागले आणि लगेच मनोहर नाईकांनी धोरण बदलले. निलय नाईक यांची पुष्पावंती साखर कारखान्याचे अध्यक्षपद देऊन बोळवण केली व आपले ज्येष्ठ सुपुत्र ययाती नाईक यांना जिल्हा परिषदेत पोहोचविले. त्यामुळे ययाती हेच वारस म्हणून चित्र स्पष्ट होऊ लागले. त्यानंतर मोहा गहुली जिल्हा परिषद मतदारसंघात ययाती नाईकांचा त्यांचे चुलत भाऊ अमय नाईकांकडून पराभव झाला आणि मनोहरराव नाईकांनी पुन्हा एकदा धरसोड वृत्तीचा परिचय दिला. ययाती यांना डावलून इंद्रनील नाईकांना आमदार बनविले. त्यामुळे साहजिकच ॲडव्होकेट निलय नाईक व ययाती नाईक यांनी बंड करणे स्वाभाविक होते. या नाईक कुटुंबाचा महाराष्ट्रात राजकीय दबदबा असायला पाहिजे. त्यांच्या घरातच आता तीन वेगवेगळ्या पक्षांचे झेंडे फडकत आहे. ॲडव्होकेट निलय नाईक यांनी भाजपचे कमळ हाती घेतले असून ॲडव्होकेट इंद्रनील नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे घड्याळ व ययाती नाईकांनी मी जिथे आहो तिथेच आहो असे म्हणत वेगळा झेंडा हाती घेतला आहे. त्यामुळे नाईक परिवाराचे राजकीय विश्वात हास्य झाले आहे. संबंध राज्यात ज्यांचे वर्चस्व असायला पाहिजे होते त्यांना आता एका मतदारसंघापुरते मर्यादित राहून आपले घर कसे वाचवावे याची चिंता पडली आहे. ययाती नाईक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांच्या विजयासाठी जीवाचे रान करीत असून इंद्रनील नाईक महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्यासाठी प्रचाराचा धुराळा उडवत आहे. तात्पर्य, नाईक परिवारातील फुटीसंबंधी चर्चा सद्यस्थितीत राजकारणाचा एक भाग झाला आहे.